Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ह्याच्यात फुटव्याची संख्या जास्त होते आणि ऊसाला काळोखी पण येते. हे प्रॉडक्ट शेतीसाठी, ऊसासाठी तर अत्यंत चांगलं आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण दिघंची तालुका आटपाडी या ठिकाणी ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. मी के Rama Agrotech प्रतिनिधी रणवीर एंटर एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून आपण आज दिघंची या ठिकाणी आपल्या Rama Agrotechच्या प्रॉडक्टच्या बद्दल आपण कसे वापरले ते आणि त्याची थोडीशी शेतकऱ्यांकडून माहिती घेणार आहोत. तर Rama Agrotechच्या प्र प्रॉडक्टबद्दल शेतकऱ्यांक शेतकऱ्यांकडून आपण त्यांना काय म्हणजे रिझल्ट कसा आला याची माहिती आपण आज त्यांच्याकडून घेणार आहोत. तर नमस्कार मोरे साहेब.
नमस्कार, माझं नाव देवानंद शिवाजी मोरे, राहणार दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. माझा हा एक एकर क्षेत्राचा प्लॉट आहे. मी या क्षेत्रामध्ये ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक Rama Agrotechचं वापरलेलं आहे. स्प्रेसाठी मी रामागोल्ड स्टीम ग्रो याची फवारणी केलेली आहे.
रामा गोल्ड आणि स्टीम ग्रो
तर ह्याच्यात कसा रिझल्ट आला आपल्याला काय?
ह्याच्यात फुटव्याची संख्या जास्त होते आणि ऊसाला काळोखी पण येते.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण या शेतकऱ्यांना म्हणजे एक एकराचा प्लॉट आहे, दोनशे पासष्ट जातीचा प्लॉट आहे. तर यांना आपण ज्ञानशक्ती रूट मॅजिक ड्रिंचिंगसाठी दिलं होतं. तर त्याचा असा रिझल्ट आहे सर की कॅनोपी वाढलेली आहे, फुटवा वाढलेला आहे भरपूर प्रमाणात.
काळू
आणि सरांनी काय केलं होतं, सरांनी ह्याच्यामध्ये मकाचं पीक घेतलं होतं. तर सर मकाच्या पिकाला कसा रिझल्ट आला तुम्हाला?
मकाच्या पिकाला पण चांगला रिझल्ट आला आहे आणि मकाच्या पिकाला काळोखी आणि मकाची क कणीस हे चांगलं आलेलं आहे.
हां, म्हणजे फुटवा बिटवा झालेला आहे.
ऊसासाठी फुटवा बिटवा झालेला आहे, चांगला झालेला आहे
नंतर तुम्ही एक फवारणी घेतलेली आहे रामा गोल्ड आणि स्टीम ग्रो, त्याचा रिझल्ट कसा आला आपल्याला?
आणि त्याचा पण रिझल्ट चांगला आहे. त्याची काळोखी चांगली आहे आणि रिझल्ट एक नंबर आहे.
हां, बरं बरं बरं. कसं वाटतं हे प्रोडक्ट, कसं वाटतंय तुम्हाला ज्ञानशक्ती रूट मॅजिक ही जैविक प्रोडक्ट जे आहेत ते तुम्हाला कशा प्रकारचा रिझल्ट वाटला आतापर्यंत तुम्ही वापरताय?
हे प्रॉडक्ट शेतीसाठी, ऊसासाठी तर अत्यंत चांगलं आहे आणि याच्यामुळं ऊसाच्या फुटवं पण जास्त होतं आहे आणि काळोखी पण चांगल्यापैकी आलेली आहे.
हां, तुम्ही आतापर्यंत शेती ऊसाची शेती करताय, तर तुम्हाला काय अंदाज येतो की बाबा टनेज वाढवलं आपलं?
ह्याच्या आधी ह्याच्या आधी कधी वापरलं नाही, फक्त शेणखत आणि वरखतावरच हे होतं.
बरं बरं बरं. आता यंदा तुम्ही वरखत वापरणार आहे का?
यंदा वरखत नाही वापरत आता, नाही वापर.
वापरणार नाही. ही केंड आपली डायरेक्ट आणायची सोडायची काय विषय नाही.
हां,
पण ह्याचा रिझल्ट काय वाटतंय तुम्हाला, टनेजमध्ये फरक पडेल का?
टनेजमध्ये तर फरक पडेलच आता.
तेवढा कॉन्फिडन्स तुम्हाला आलाय का सर?
हो, आलाय.
वापर वापरत आलेला आहात, म्हणजे आपण अं, दाणेदारमध्ये वापरतो, हे करतो, ते करतो, पण त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये रेट म्हणजे अं, ह्याच्यामध्ये पैशामध्ये कसं वाटतंय तुम्हाला?
पै
बचत वाटते का खर्चात कमी जास्त काय वाटतंय तुम्हाला?
पैशात तर बचत होतेच.
हम्म, हम्म, हम्म. शेवटी ऑर्गॅनिक आहे, तुम्हाला जमिनीमध्ये म, बराचसा फरक जाणवला आहे किंवा अं, वरखत तुम तुम्ही टाकता तर त्याच्यात आणि ह्याच्यात काय बदल आहे, काय तफावत आहे?
वरखताचं कसं होतंय की वरखताचं लवकर अ, ही पडत नाही, वरची वर टाकायला लागतंय.
हम्म, हम्म.
तर याचं काय होतंय, थोडंसं लेट होतंय पण फरक चांगला पडतंय.
फरक चांगला पडतो, म्हणजे तुम्हाला फरक जाणवलेला आहे.
हां, जाणवलेलं आहे.
तर अं, शेतकरी मित्रांनो, आता अ, पा आपण यूट्यूबवरती ह्या व्हिडिओ पोस्ट करत आहोत. ह्याचा पहिला पार्ट आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये फुटवा बिटवा आपण दाखवत आहोत. तर ह्याच्यानंतर आपण हार्वेस्टिंगपर्यंत जसा टप्पा पुढं जाईल आणि जसं रिझल्ट येत जाईल सरांना तसा आपण अ, पुढचा भाग अ, दाखवण्याचा प्रयत्न करू.